नमस्कार मंडळी, आज आपण अक्षय तृतीया या दिवशी कोणत्या वस्तू खरेदी कराव्यात हे जाणून घेणार आहोत. अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही सोने चांदी खरेदी करू शकत नसाल तर काळजी करू नका. या शुभ दिवशी काही वस्तू खरेदी करू शकता. अक्षय तृतीयेच्या दिवशी या 5 वस्तू खरेदी करणं शुभ मानलं जातं. जाणून घ्या मग कोणत्या आहेत त्या खास वस्तू. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. पण त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा. अक्षय तृतीया हा खरेदीसाठी शुभ मुहूर्त मानला जातो. हा दिवस लग्न, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी किंवा कोणत्याही नवीन कामासाठी अत्यंत लाभदायी मानला जातो. पारंपरिकपणे या दिवशी सोनं किंवा चांदी खरेदी करण्याची प्रथा आहे, परंतु जर तुम्हाला ते परवडत नसेल तर काळजी करू नका. पुढील काही वस्तू खरेदी केल्यास घरात सुख समृद्धी लाभू शकते. 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त असणाऱ्या अक्षय तृतीयेला सोने खरेदी केले असता धनसंपत्तीचा क्षय होत नाही अशी भावना असते. मात्र सोन्याचे वधारलेले भाव पाहता ते सर्वसामान्यांच्या आवाक्यात राहिलेले नाही. अशा वेळी पर्यायी वस्तू कोणत्या घरी आणाव्यात जेणेकरून लक्ष्मी मातेची कृपा राहील आणि वास्तूमध्ये धनसंपत्तीही राहील. या दिवशी सोने खरेदी करता आले नाही तरीही तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. त्यासाठी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर 5 स्वस्त पण धनसमृद्धीचे प्रत्यक्ष असणाऱ्या वस्तू घरी आणा. या दिवशी सोने खरेदी करता आले नाही तरीही तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळू शकतो. त्यासाठी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर 5 स्वस्त पण धन समृद्धीचे प्रत्यक्ष असणाऱ्या वस्तू घरी आणा. अक्षय तृतीयेला सर्वार्थ सिद्धी योग आहे. अशा परिस्थितीत ज्या वस्तू खरेदी कराल ती वृद्धिगत होत जाईल, अर्थात वाढत जाईल असे शास्त्र सांगते. म्हणून लोक सोन्याची खरेदी करतात. मात्र तुम्हाला सोने खरेदी जमली नाही तरी पुढील वस्तू विकत आणा वा दान करा, तुमच्या धनसंपत्तीत भरच पडेल. चला मग पाहूयात कोणत्या आहेत त्या 5 वस्तू. कापूस. जर तुमचे बजेट कमी असेल आणि तुम्हाला महागड्या वस्तू परवडत नसतील तर या दिवशी कापूस खरेदी करणं शुभ मानलं जातं. अक्षय तृतीयेला कापूस खरेदी केल्याने जीवनात शांती मिळते आणि घरात संपत्ती वाढते. रॉक मीठ. या दिवशी सैंधव मीठ खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. भौतिक सुखाचा कारक शुक्र ग्रह आणि मानसिक शांती देणारा चंद्र हे दोन्ही ग्रह त्याच्याशी संबंधित आहेत. सैंधव मीठ खरेदी केल्याने संपत्ती वाढते. लक्षात ठेवा, या दिवशी ते खाऊ नका.
मातीचं भांडं. जर सोनं खरेदी करणे शक्य नसेल तर मातीपासून बनवलेल्या वस्तू जसे की भांडे किंवा दिवा खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. मातीच्या वस्तू आणल्याने घरातील संपत्ती वाढते आणि कुटुंबात समृद्धी येते असं मानलं जातं. पिवळी मोहरी. अक्षय तृतीयेच्या दिवशी पिवळी मोहरी खरेदी करणं हे सोने आणि चांदी आणण्यासारखे मानलं जातं. त्यांना घरी आणल्याने माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि घरात सुख समृद्धी येते. अशा प्रकारे आपण 5 वस्तू जाणून घेतल्या. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.